आभाळ भरून आलं होतं. कोणत्याही क्षणी पाऊस बरसायला सुरुवात होणार होती. हा असा उदास दिवस वैदेहीला मुळीच आवडत नसे. त्यातून आज श्याम उशिरा घरी येणार होता. सुशांत त्याच्या मित्राकडेच राहणार होता. अभ्यासासाठी काही प्रोजेक्ट पूर्ण करायचे होते दोघांना मिळून. म्हणजे रात्री दहापर्यंत वैदेही एकटीच घरी होती. दुपारपासून कुठे कपाट आवर, कुठे पुस्तक वाच असं करून अंगावर येणारा वेळ कसाबसा काढला होता. वैदेहीला पण आता फारच कंटाळा यायला लागला होता. तिने स्वयंपाक उरकला, डिशवॉश करूनही लावून झालं. आता मात्र ती पुरती वैतागली होती. गरमागरम वाफाळलेल्या कॉफीचा कप घेऊन ती व्हरांड्यात येऊन बसत नाही तोच बेल वाजली. आता यावेळी कोण आलं असेल बरं? मनाशी नवल करत ती उठली. बघते तर दारात सुशांतच उभा होता. अरे काय झालं? अगं स्कॉटच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली म्हणून तो अन त्याची आई दवाखान्यात गेले आहेत. त्यांना घेऊन मग घरीच आलो. झालं बाबाही उशिरा येणार आहेत ना गं? हो ना, बरं झालं तू घरी आलास. ते अगदी बोर झाले होते बघ. मी. सुशांत हलकेसं हसत. गव्हाळ वर्णाचा आणि भरपूर उंचीचा लेक असा हसायला की वैदेही अगदी निरखून बघत असे त्याच्याकडे. मातृमुखी अन सदासुखी असं आई म्हणायची. त्याची आठवण तिला अशावेळी हटकून येई. मम्मा, भजी कर ना गं मस्तपैकी, बाबांना खूप आवडतात. अन बघ कशी अगदी भज्याचीच हवा आहे. अरे लबाड, बाबांचे नाव कशाला रे सांगतोस? तुला हवी म्हण एक ही बात आहे मदर इंडिया. वैदेहीबरोबर तो देखील खळखळून हसला. आंघोळ करून सुशांत आला तोवर पाऊस पडायला सुरुवात झाली होती. वैदेही आधी श्यामची आवडती चटणी मिक्सरमधून काढली. भज्याचे पीठ भिजवणार तोच बेलचा कर्कश आवाज पुन्हा घुमला. बघ रे राजा जरा, आज तुझे बाबाही लवकर आलेले दिसतात. वैदेहीचे वाक्य पूर्ण व्हायच्या आधी सुशांतनं दार उघडले होतं. पण दारात श्याम नव्हताच. एक गौरवर्णी मध्यम वयाचा माणूस उभा होता. डोळ्याला सोनेरी कडांचा चष्मा, फ्रेंच कट दाढीची किंचितसे घारे डोळे, अंगावरचे कपडे थोडे भिजलेले. येस. सुशांत प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघितलं. बाहेर चमकलेल्या विजेच्या लोळाबरोबरच त्याच्या तोंडून.
सावकाश, कष्टाने आल्यासारखे शब्द आले. "Young man, I am your daddy. Sir, you are mistake किंवा you are in the wrong house असं काहीतरी बोलायच्या विचारात असलेला सुशांत एकदम गप्प झाला. बाहेर आलेल्या वैदेहीचा चेहरा पांढरा फटक पडला होता. एखादा दगडही पुतळ्यासारखी ती स्तब्ध उभी होती. कुठल्याही क्षणी खोली कोसळेल अशी आई गोंधळलेल्या. सुशांत आळीपाळीने एकदा वैदेहीकडे, एकदा त्या अपरिचित व्यक्तीकडे बघत होता. कोण आहे हा माणूस? खुशाल आपला बाप आहे म्हणून सांगतोय अन आई त्याला घरातून हाकलून लावायच्याऐवजी इतकी सैरभैर का झाली? बरे त्याला काहीच कळत नव्हतं. या द्विधा मनस्थितीतून त्याची सुटका त्या माणसानेच केली. I am sorry. Me phone करायला हवा होता. आधी कल्पना द्यायला हवी होती. वैदेहीला फारच धक्का बसलेला. दिसतोय माझ्या येण्याचा. निघतो तो. डोक्यावरची तिरकी हॅट बसवत तो भर पावसात निघून गेला. त्याच्या मागे धडकन दार लावून घेत सुशांत वळाला. वैदेहीला आधार देऊन त्यानं खुर्चीवर बसवलं. मम्मा, काय प्रकरण आहे हे सारं? तू ओळखतेस ना त्या माणसाला? सतरा अठरा वर्षांच्या अजून तारुण्य अन बालपण या दोन्हीच्या उंबरठ्यावर घुटमळत असलेल्या मुलाच्या स्वरातली धार वैदेहीलाही असह्य झाली. तू थोडा शांत बस पाहू, मला एकटीला राहू दे. जरावेळ सोफ्यावरच उभी मानेखाली उशी घेत तिने डोळे मिटून घेतले. सगळ्या शरीरातला उत्साह, ताकद जणू काही कुणीतरी काढून घेतलेली असं तिला वाटत होतं. सुशांत वर खोलीत निघून गेला अन बसल्या जागी ती आडवी झाली. काळीज अजूनही धडधड करत होतं तिचं. कोसळणाऱ्या पावसाच्या धारांचा आवाज, मनातलं वादळ या दोन्हीच्या संगतीत ती बराच वेळ पडून होती. काही वेळाने कुणीतरी दार सरकवल्याचा आवाज आला. ती ताडकन उठून बसली. श्याम घरी आला होता. खूप दमलोय बुवा आज. या पावसानं अगदी कंटाळा आणलाय. वैदेहीच्या मुद्रेकडे लक्ष जाताच तो बूट काढता काढता क्षणभर थबकला. काय गं, आज उदास एवढी का दिसतेस? अगं आज तर जाम खुश होणार बघ तू. ऑफिसमधला सुकुमार भारतात परत आलाय आणि साडी पाठवलीय तुमच्यासाठी. हातातलं पॅकेट तिच्या शेजारी ठेवत तो तिच्या बाजूला बसला. नेहमीच्या तिच्या फुल उत्सुकता असणाऱ्या स्वभावाप्रमाणे ती झडप घालून ते पार्सल उघडेल आणि साडी स्वतःभोवती लपेटेल, आरशात बघेल अशी अपेक्षा होती. पण वैदेहीचा काही प्रतिसाद येईना तेव्हा तिच्या भोवती हात फिरवून तिला त्यानं मायेनं जवळ घेतलं. मला काहीच सांगणार नाहीस का? दुसऱ्या क्षणी सारा बांध फुटला तिचा. श्यामच्या खांद्यावर डोकं ठेवून तिने एक जीवघेणा हुंकारा दिला. तो आला होता.
रे आज. श्याम, मला खूप भीती वाटते रे. कोण? सुनील? एकदम धसकून जात श्यामने विचारलं. जणू वैदेहीचं भावविश्व ढवळून निघणारी एक व्यक्ती या जगात आहे हे ठाऊक असल्यासारखं. पण पुढच्याच क्षणी तो शांत गंभीर झाला. काय झालं काय म्हणाला तो? लगेच निघून गेला. पण सुशांतला भेटला रे तो. त्यानंतर दार उघडलं सुनीलला अन तो त्याचा डॅडी असल्याचंही बोलला. तो सुशांत कुठे आहे? श्याम पटकन उठून उभा राहिला. त्याला आधी सावरायला हवं राणी. तो किती बावरलेला असेल. तू जेवणाची तयारी कर, मी आलो त्याला घेऊन. दोन पायऱ्या एकाच वेळी चढत श्याम वरती गेला. सुशांतही तो काय बोलला ते ऐकू आलं नाही पण सुशांत मुकाट्याने त्याच्याबरोबर खाली आला. वैदेहीच्या तोंडाची चव गेली होती. सुशांतही नुसताच अन्न चिवडत होता एकदम. श्याम मात्र कमालीचा शांतपणे जेवत होता. जेवण उरकून तिघं बाहेरच्या खोलीत आले. बाहेरचा पाऊस खूप वाढला होता आणि तो नकोसा वाटत होता. तो वैदेहीला म्हणाला, बस. सुशांत, आम्हाला दोघांनाही तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. सुशांतने एक तीव्र दृष्टिक्षेप वैदेहीकडे टाकला. तो कोण होता ते स्पष्ट सांगा मला आधी. He is really my father. एखादा धाप लागल्यासारखा सुशांत बोलला होता. तो खरंच बोलला की he is your father? नीट ऐकून घे, मग जा मात्र कर बेटा. आम्हा दोघांचे लग्न व्हायच्या आधी आईचं प्रेम होतं त्याच्यावर. म्हणजे मी तुमचा मुलगा नाही? मी सुशांत नटराज नाही? अन हे तुम्ही दोघांनीही माझ्यापासून लपवलं आणि खोटं बोललात. आई माझ्याशी. संतापाने श्यामचं बोलणं पूर्ण न होऊ देताच तो ओरडला. त्याच्या उंच कपाळावरची शीर धाडकन उठत होती. Watch your mouth Sushant, you are talking to your mother. श्यामचा आवाज वाढला तसा सुशांत पुन्हा खाली बसला. पण मनातल्या मनात तो धुसफुसत होता, नीट ऐक आधी आई अन मी सांगतोय ते पूर्ण ऐकल्याशिवाय एकही शब्द बोलू नकोस. नेहमीच्या संयमी आवाजात श्यामनं सुशांतला सारं काही भूतकाळ सांगायला सुरुवात केली. सुशांत लक्ष देऊन ऐकत होता. पण वैदेही मात्र लक्ष तिचे त्याच्याकडे नव्हते. तिच्या डोळ्यांसमोर पूर्वायुष्याचा चित्रपट सरसर उलगडत होता. मध्यम परिस्थितीतल्या आईवडिलांची वैदेही एकुलती एक मुलगी. दिसायला सुंदर, रेखीव, सावळ्या रंगाची होती. केस लांबसडक होते. अभ्यासात तिची हुशारी. दहावी, बारावी अन इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून नामांकित कंपनीत नोकरी पटकावते अन वर्षातच कंपनी तिला परदेशी पाठवण्याचा निर्णय घेते.
सारंच इतकं भराभर घडत होतं की मित्रमैत्रिणी, नातेवाईक सारे हेवा करत होते. आई-बाबांना तर आपल्या मुलीला कुठं ठेवू कुठं नाही असे होत होते. आयुष्यात सारं काही मनासारखं मिळत होतं बाई तुला असं म्हणणाऱ्या सगळ्यांना आणखीन एक धक्का बसला. दिवाळीच्या सुट्टीसाठी भारतात आलेल्या वैदेहीचं लग्नही ठरलं. ते अगदी पटकन. नात्यातल्या कुणीतरी सुनीलचं स्थळ सुचवलं. शिकलेल्या, चांगल्या खानदानी घरातला सुनील अमेरिकेतच नोकरी करत होता. खरं तर त्याला वैदेहीसारखी करिअर गर्ल नको होती. पण त्याच्या घरच्या साऱ्यांना वैदेही खूप आवडली होती आणि त्या दोघांचे लग्न थाटात पार पडलं. सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत वैदेही त्याच्याबरोबर विमानात बसली आणि परदेशात निघून गेली. काही दिवस अगदी फुलासारखे उडून गेले. वैदेहीला तिच्या कंपनीनं आनंदाने तिथल्या प्रोजेक्टवर नेमणूक केली. अगदी नव्या नवलाईचा दोघांचा संसार सुखाचा चालला होता. पुढे येणाऱ्या नशिबाच्या फेऱ्यांची थोडीही कल्पना वैदेहीला नव्हती. सुनील आता मधूनमधून वीकेंडला कामासाठी बाहेर राहतो. उशिरा येतो हे तिला कधीकधी खटकायचं. पण परत आल्यावर तो इतका गोड वागत असे की ती अगदी मोहरून जायची. अन एका काळ्याकुट्ट शनिवारी वैदेहीच्या ध्यानी मनीही नसताना ते घडलं. सकाळी नाश्ता करून दोघांनीही बाहेर जायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे वैदेही तयार होत होती. सुनील आंघोळीला गेला असताना दारावर टकटक आवाज आला. वैदेहीने येऊन बघितलं. दारात एक परदेशी स्त्री उभी होती. कडेवर दोन वर्षांचं गुटगुटीत मूल. सुनील हिअर. वैदेही काही बोलणार तो सुनील खोलीतून आला. त्या स्त्रीकडे बघून तो इतका दचकला की वैदेहीच्या मनात एक शंका आली. पण त्या स्त्रीने सुनीलला काहीच संधी दिली नाही. एका चंडिकेसारखी ती त्याच्यावर तुटून पडली. You cheated me. How could you do this to me असं किंचाळत ती एका हातात त्याला थप्पड मारू लागली. वैदेहीचा अगदी दगड झाला. तिच्या तोंडातून शब्दही फुटेना. हिला फसवलं म्हणते ही अन माझं काय? माझं तर आयुष्यच उद्ध्वस्त केलं यानं. बातमी मिळताच वैदेहीचे आईवडील अथक प्रयत्न करून कसंबसं व्हिसा मिळवून अमेरिकेत पोहोचले. लाडक्या लेकीची अवस्था बघून ते बिचारे फारच खचून गेले. पोलिसात तक्रार देऊया, त्याला असा सोडणार नाही मी. माझी मुलगी काय रस्त्यावर पडली होती का? बाबांना संताप आवरेना. पण वैदेही तिच्या आईचं त्यांना शांत केलं. जे घडलंय ते घडून गेले बाबा. एकतर त्याचं एक लग्न आधीच झालेय, आपलं लग्न वैध नाही अन कोर्टाने त्याला करायला भाग पाडलं तरी मला त्या नीच माणसाबरोबर संसार करायचा नाही. आता मी माझ्या पायावर उभी राहणार आहे. माझं आयुष्य जगायला समर्थ आहे मी. वैदेहीनं निकषून सांगितलं होतं. सुनील केव्हाच त्याच्या बायकोबरोबर राहायला गेला होता. पण वैदेहीच्या दुर्दैवानं दशावतार अजून संपलेला नव्हता. थोड्याच कालावधीत तिला दिवस असल्याचं लक्षात आलं. ती मुळापासून कोसळून गेली. तिने सुनीलला फोन केला पण अपेक्षेप्रमाणेच त्यानं कुठलीही जबाबदारी घ्यायला नकार दिला. आता वैदेही समोर बाळाला जगात येण्याआधीच काहीसं करावं एवढा एकच उपाय होता. पण आईबाबांनी खूप समजावून सांगितलं तरी तिचा जीव ते करू शकला नाही. सगळीकडून अंधार दाटून आल्यासारखं तिला वाटत होतं. अशीच एक दिवस विचारलेल्या अवस्थेत ती ऑफिसच्या लंच टाईममध्ये डबा उघडून बसली होती. पहिला घास घेणार तोच समोरच्या टेबलावरून शब्द आले, कितने दिन हो गये अम्मा के हाथ की इडली खाये. वैदेहीनं दचकून त्या दिशेने बघितलं. तिच्याकडे श्याम वर्णाचा भरपूर उंचीचा एक तरुण तिच्याकडे बघून हसत होता. लीजिये ना, मेरी माँ ने बनाई है. वैदेहीनं डब्याच्या झाकणात दोन इडल्या आणि चटणी घालून त्याला दिली. त्यानंही निसंकोचपणे त्या घेतल्या वर आपल्या डब्यातला दहीभात तिला देऊ केला. श्याम नटराज मूळचा मद्रासचा. पण शिक्षणानिमित्त अन नोकरीसाठी बराच काळ मुंबईत राहिलेला होता तो. वैदेहीच्या शिक्षणामध्ये बाकी कोणीच भारतीय नव्हते. आधी ती संकोच करत होती. स्वतःच्या वेदनेच्या कोशात गुरफटून गेल्यामुळे ती मोजकंच बोलत होती. पण दिलखुलास स्वभावाचा आणि अस्खलित मराठी बोलू शकणाऱ्या श्यामनं आपल्या स्वभावाने तिची मैत्री अन विश्वास लवकरच संपादन केला. एकदा दोनदा तो वैदेहीला सोडायला घरीसुद्धा आला होता. थोड्याच दिवसात वैदेही अन श्यामची घनिष्ठ मैत्री जमली. श्यामनंही तिचा भूतकाळ समजल्यावर तिच्या मनावर फुंकर घालण्याचा प्रयत्न केला. पण आपल्या मर्यादा त्यानं कधीच सोडल्या नाहीत अन महिनाभरातच त्यानं वैदेहीच्या घरी तिच्याशी लग्न करण्याबद्दल विचारणा केली. घरात आधी साऱ्यांना धक्काच बसला. या मुलात तर काही खोटं नाही ना, असंही त्यांना वाटून गेलं. पण श्यामची भावना एकदम प्रामाणिक होती. त्याला वैदेही मनापासून आवडत होती. त्यांच्या घरात फक्त म्हातारी आई होती. तिचा अर्थात या लग्नाला तीव्र विरोध होता. वैदेहीनं आधीच नाही म्हटलं त्याला. पण आईबाबांनी, स्वतः श्यामनं तिची खूप समजूत घातली. तिच्या होणाऱ्या मुलाचं पितृत्व स्वीकारायला तो तयार होता. शेवटी श्यामच्या निर्मळ मनाचा विजय झाला होता. एका प्रसन्न दिवशी कोर्ट मॅरेज करून वैदेही सौ. वैदेही श्याम नटराज झाली. सुशांतच्या जन्माच्या वेळी श्याम तिचा हात घट्ट धरून उभा होता. बर्थ सर्टिफिकेटवर जेव्हा त्यानं सुशांत श्याम नटराज लिहिलं तेव्हा वैदेहीचे डोळे भरून आले होते. सहा महिन्यांचा व्हिसा संपवून आई-बाबा भारतात परत गेले. या सहा महिन्यांत वैदेहीच्या जगात केवढी मोठी उलथापालथ झाली होती. पण निदान तिच्या आयुष्याचं तारुण्य श्यामसारख्या मजबूत हाती सुखरूप लागलं याचा आनंद मानून डोळे गळतच होते. मायदेशी परतले सुशांत. नंतर वैदेहीला पुन्हा मूल झालं नाही. पहिल्या बाळंतपणातील काही गुंतागुंतीने तिला मूल होणं शक्य नाही असा रिपोर्ट आला. तेव्हा ती अनिवार रडली होती. पण श्यामनं तिचं सांत्वन केलं. अगं वेडे, त्याच्या नि आपल्या प्रेमामध्ये काही कमी होती का? तेच बरं आहे. तो हसून म्हणाला होता. सुशांत जसा जसा मोठा होऊ लागला तसं वैदेही पेक्षाही श्यामशी त्याचे मायेचे बंध विणल्या जाऊ लागले. श्यामही सहज त्याच्यावर प्रेम केले. टेक्सास सोडून ते नंतर दुसरीकडे स्थायिक झाले. श्यामनं नोकरीही बदलली. ग्रीन कार्ड आल्यावर वैदेही मात्र नोकरी सोडून पूर्णवेळ सुशांतच्या संगोपनात राहायचं ठरवलं होतं. आयुष्याची विस्कटलेली घडी नीट बसवली होती. श्यामची आई एकदा येऊन गेल्या अन सुनेचं सावळं सौंदर्य अन शालीनतेने त्यादेखील हरवल्या होत्या. सारं काही सुरळीत चाललं होतं अन सुशांत कॉलेजला जायच्या वेळी सुनीलच्या रूपाने पुन्हा सावट आलं. संसारात गिरट्या घालू लागल्या. श्यामनं सांगितलेलं सारं काही सुशांतनं नीट ऐकून घेतलं. काही काळ खोलीत जीवघेणी शांतता पसरली. सुशांतच्या डोळ्यांच्या कानात पाणी साचलं होतं. ते ओठ दाताखाली दाबून तो हलकेसे म्हणाला, मी बाबांना म्हणजे त्या माणसाला भेटलो एकदा तर चालेल का? मला एकदा भेटायचंय त्यांना. बाबा हे संबोधन सुनीलसाठी ऐकून श्यामला कुणीतरी आपल्या काळजावरून सुरी फिरवतंय असं वाटत होतं. जरूर, तुला वाटेल तेव्हा भेट. तू आवाज प्रयत्नपूर्वक काबूत ठेव. तो म्हणाला. सुशांत पुढे काहीही न बोलता उठून वर गेला. वैदेही अन श्याम कितीतरी वेळ निःशब्द बसून होते. पुढे साऱ्या नको नकोशा वाटणाऱ्या घडामोडी अगदी वेगाने आकार घेत गेल्या. सुनीलने काही फोनवरून सुशांतला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. श्यामनं अगदी हसतमुखाने त्याला होकार दिला. सुशांत तर त्या दिवसापासून वैदेही श्यामही कामापलीकडे बोलतच नव्हते. प्रत्येकाच्या मनात एक का काहूर माजलं होतं. घरातील शांतताही कमालीची स्फोटक बनली होती. पुढच्या आठवड्यात रविवारी सुनील आणि सुशांत ही भेट होणार होती.
वैदेही अन श्याम त्याला हॉटेलमध्ये सोडून देणार होते. सुनील तिथेच येणार होता. तास दीड तासाने सुशांतला परत न्यायला येणार होते. वैदेहीला सारखं रडू येत होतं. मधून ती श्यामला बिलगून रडतच होती. रडू नकोस वैदेही. मी पुरुष आहे गं. मला रडताही येत नाही. वर्षाने वर्षं मेहनत करून एखादी सुरेख मूर्ती बनवायची आणि कुणा दुसऱ्या माणसाने ती चोरून न्यावी तसं वाटतेय मला. तो एकदा खिन्नपणे म्हणाला होता. पण तितक्याच धीरपणे त्याला वैदेहीला समजून सांगत होता. वैदेही, तुला सुनीलबद्दल कितीतरी तिरस्कार वाटत असला तरी त्याचं बीज मनातून रोखू नकोस. शेवटी तो त्याचा मुलगा आहे अन सुशांतनंच आयुष्यातले सारे निर्णय स्वतः घ्यावे हे मत माझे आहे. त्याच्यावर कुठलीही गोष्ट लादल्या जाऊ नये. श्याम, तुला भीती नाही वाटत का रे? तो सुनील जास्त जवळ जाईल अन आपल्याला दुरावेल याची भीती वाटते कधीकधी, एखाद्या दुबळ्या क्षणी. मीही माणूसच आहे गं. पण खरं सांगू वैदेही, की माझं मन सांगतं यावेळी मी फक्त त्याला जन्म दिला नाही, बाकी सारं केलंय. तो माझा मुलगा नाही हे कधीच वाटत नाही मला. अगदी तो झाल्या झाल्या त्याला छातीशी छातीशी धरलं तेव्हापासून तो माझाच वाटत होता. माझ्या प्रेमात नक्कीच इतकी ताकद आहे का तो सुनीलच्या जवळ जाईल की नाही हे माहीत नाही. मी सांगू शकणार नाही. पण माझा दूर जाणार नाही हे नक्की. त्याच्या या बोलण्याने वैदेहीला तेवढ्याच पुरतं बरं वाटलं. पण मनातून मात्र ती अवस्थाच होती, अस्वस्थ होती. रविवार उजाडता सकाळी अकराची वेळ ठरली होती. सुशांत न बोलताच तयार झाला. ठरल्याप्रमाणे तिघे निघाले. हॉटेलच्या आवारात श्यामने गाडी थांबवली. बाहेरच्या एका टेबलावर उन्हाच्या छत्रीखाली सुनील बसला होता. मागे वळूनही न बघता सुशांत निघाला. तासभरानं येतो आम्ही घ्यायला तुला. श्यामनं त्याला आवाज दिला. नको, माझं झालं की मी फोन करीन, मग या तुम्ही. ओके. सेल फोन घेतलास ना? नुसतीच मान हलवून सुशांत चालू लागला. वैदेही निराश घरी आली. टीव्हीचे कुठलेतरी चॅनल लावून दोघं बसून राहिले. त्यांचं लक्ष अर्थातच फक्त घड्याळाकडे होतं. सुशांत सुनील बसला होता टेबलाकडे गेला. त्याला बघताच सुनील उठून उभा राहिला. ये बस सुशांत, काय घेणार तू? बाबा कधीच हा प्रश्न विचारत नाही. सुशांतच्या मनात कळतच नकळतच तुलना केली. आणि सगळे हॉटेलमध्ये गेले की ते आपला आवडता ज्यूस अन काहीतरी चमचमीत मागवतात. अन मग काय सुशू, ती कोण पोरगी होती काल सॉकर फील्डवर असं काहीच मिश्कील बोलणं. आधी हसतात. आईला आणि आपल्याला. पण पुढच्या क्षणी तो विचार त्यानं एखाद्या जळमटल्यासारखा झटकून टाकला. त्यांना अजून आपली काहीच तर माहिती नाहीये, मग कसं बरं कळणार?
नुसत्या गप्पाच मारूया. अरे असं कसं? थांब मी कॉफी मागवतो. मला यावेळी कॉफीशिवाय होत नाही. सुशांतला खरं म्हणजे कॉफी अजिबात आवडत नसे. पण आयुष्यात बऱ्याच आवडत्या गोष्टी असतात. एक सुस्कारा सोडून तो सावरून बसला. कॉफी येईपर्यंत सुनील स्वतः बद्दल खरंच काही बोलत होता. सवयी, आवडीनिवडी. सुशांतला जरासा कंटाळाच यायला लागला होता. पण हेसुद्धा माहीत हवं की आपल्याला आता यापुढे बाबादेखील आपल्या आयुष्यात अविभाज्य भाग राहणार आहेत. कॉफी आली तरी सुनील बोलतच होता. सुशांत हळूहळू कॉफीचे घोट घेत त्याचं बोलणं ऐकत होता. पण त्याचं लक्ष त्याच्या बोलण्याकडे फारसं नव्हतं. तोंडातल्या कडवट कॉफीच्या चवीसारखं मनात घोळत असणारा तो कडवट प्रश्न शेवटी त्याने धाडकन विचारून मोकळा झाला तो, आज इतक्या वर्षांनी मला भेटायला कसे आलात तुम्ही? याआधी कधीच यावंसं नाही का वाटलं तुम्हाला? सुशांतच्या स्वरात धारेप्रमाणे तो प्रश्न विचारला. सुनील एक क्षणभरात चापपला. पण दुसऱ्या क्षणी त्याच्या घाऱ्या डोळ्यात काहीशी गुर्मीची, काहीशी रागाची छटा उमटली. ते खरंच इतकं महत्त्वाचं आहे का सुशांत? मी आलो, आपली भेट झाली हे महत्त्वाचं नाही का? महत्त्वाचं कसं नाही? या प्रश्नांची उत्तरं माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहेत. इतकी वर्षं तुम्हाला आपल्याला कुणी मुलगा आहे याची आठवणही झाली नाही का? अन अचानक एखाद्या वादळासारखे तुम्ही माझ्या आयुष्यात येता का हे सारं इतकं सहज वाटते का तुम्हाला? सुशांत, मी तुझा राग समजू शकतो. पण तिला, म्हणजे जेनीला तुमच्याशी कुठलेही संबंध ठेवलेले चालणार नव्हते. तिने तसं वचनच घेतलं होतं माझ्याकडून. वचन? हो. सुशांतला आता संताप आवरेना. आईशी केलेलं लग्न, तिच्याबरोबर काढलेले सहा महिने इतक्या सहज विसरलात हा माणूस अन बाकी सारी वचनं पाळणं जमलं याला. एक प्रश्नाचा शून्यपणा आला होता सुशांतच्या मनात. कशाला कशाला आलो आपण याला भेटायला? काय गरज होती? मग आत्ताच इतक्या वर्षांनी का आलात? कुतूहलानं रागावर विजय मिळवला होता. म्हणजे काय आहे की जेनीचा आणि माझा घटस्फोट झाला. गेल्या दोन वर्षांपासून मुलाचा ताबाही तिच्याकडे गेला. तेव्हा खूप वाटायला लागलं या दोन महिन्यात की आपला अजून एक मुलगा आहे. आपल्या मनातलं तसं आपण त्याला टाकून दिलंय. आता मनात येईल तेव्हा आपण त्याला जाऊन भेटू शकतो. आपला बाप असण्याचा हक्क गाजवायला. अतिरेकानं सुशांतचा आवाज इतका चढला की त्याला धाप लागली. आजूबाजूचे लोक विचित्रपणाने आपल्याकडे बघतायत ही जाणीव झाली.
तसा तो पुन्हा खाली बसला. आज आयुष्याच्या मध्यावर तुम्ही एकाएकी पडलात म्हणून तुम्हाला आठवण आली माझी? कुठे होतात तुम्ही इतके वर्ष? मी पहिलं पाऊल टाकलं तेव्हा, माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी मला मांडीवर बसवून घास भरवताना तेव्हा माझे बाबा होते माझ्याजवळ. तुम्ही, तुमचा काहीही हक्क नाही माझ्यावर. पुन्हा कधीच नका येऊ माझ्याकडे. मी तुम्हाला वडील मानत नाही, मुळीच नाही. पालथ्या हाताने डोक्यात दाटून वाहणारं पाणी पुसत सुशांत उठला. बाहेर येऊन तिरमिरीतच त्यानं टॅक्सीचा नंबर डायल केला. बाबा इथपर्यंत येईपर्यंतचाही उशीर नको होता त्याला. मगाशी किती निरभ्र होतं आकाश. ते आता ढग पुन्हा दाटून आले होते आभाळात. घरी पोचताच दरवाजाची बेल जोराजोरात वाजवायला सुरुवात केली त्याने. त्याचे आई-बाबा आहेत की बाहेर गेलेत? कमालीची अस्वस्थता झाली होती. दार उघडल्यावर वैदेही हाताने बाजूला करूनच तो आधीच आत कुठे आहेत म्हणून तो धाडधाड जिना चढू लागला. खोलीच्या खिडकीशी श्याम उभा होता. त्याचे रुंद खांदे केवढेतरी झुकलेले वाटत होते. सुशांतला बाबा अन पुढे काहीच बोलता येईना त्याला. वेगाने तो श्यामच्या मिठीत शिरला. बाबा, मी फक्त तुमचा मुलगा आहे. फक्त तुमचाच. I don't know anybody else. मागून आलेली वैदेही ओल्या डोळ्यांनी हे सारं बघत होती. त्याचं हे कोसळणंसुद्धा फार फार सुखदायक वाटत होतं तिला. हलक्या पावलांनी ती जिना उतरू लागली. मध्यावर पोचली नाही तो श्यामचा आवाज आला. वैदेही, भजी राहिलेत. तू सुरुवात कर. आम्ही दोघं आलोच तुझ्या मदतीला. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.